सोलापुरातून बंगळूर हैदराबाद विमानसेवा लवकरच. बहुप्रतीक्षित सोलापूरवरून पुणे गोवा या मार्गावरून लवकरच विमानसेवा सुरू होणार आहे. फ्लाय 91 या कंपनीच्या वतीने ही सेवा सुरू होईल. येत्या 3 महिन्यांमध्ये सोलापूरवरून हैदराबाद, solapur ते बंगळूर या मार्गावरूनही इंडिगो कंपनीच्या माध्यमातून विमानसेवा सुरू होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर जिल्ह्यात सुरू होणार नवीन 4 लॉ कॉलेज, उच्च शिक्षण विभागाची मान्यता. आता अंतिम मान्यतेसाठी बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे प्रस्ताव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर solapur विद्यापीठाशी संलग्नित 4 लॉ महाविद्यालयांना राज्याच्या उच्च शिक्षण विभागाकडून मंजुरी मिळाली असून विद्यापीठाचीही मान्यता मिळाली आहे. आता बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे मान्यतेसाठी या महाविद्यालयांचे प्रस्ताव गेले आहेत. त्यांच्याकडून काही दिवसात मान्यता अपेक्षित असून आगामी शैक्षणिक वर्षापासून या नव्या 4 महाविद्यालयांमधून विद्यार्थ्यांना वकिलीचे शिक्षण घेण्याची संधी मिळणार आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री फायनल झाला असून पुढील 8 ते 15 दिवसात त्यांचे नाव जाहीर होईल असा विश्वास आमदार देवेंद्र कोठे यांनी आज व्यक्त केला. जिल्ह्यात भाजपचे सर्वाधिक 5 आमदार असल्याने सोलापूरचा पालकमंत्री भाजपचाच होईल असे आता निश्चित झाले आहे. तर सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची धुरा माण मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्याकडे सोपविली जाण्याची दाट शक्यता आहे. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांच्या पदोन्नतीचा प्रस्ताव महसूलमध्ये धूळ खात. 5 दिवसांचा आठवडा आणि 10 जिल्ह्यांच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीसाठी एक अध्यक्ष. राज्यातील जात पडताळणी समित्यांकडे जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी दरमहा 5,000हून अधिक अर्ज येतात. त्यात राजकीय, सरकारी नोकरदार, व्यावसायिक, शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. त्यांना किमान 15 ते 40 दिवसात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र मिळणे आवश्यक आहे. पण सध्या राज्यातील 36 समित्यांसाठी अवघे 4 अध्यक्ष असल्याने प्रमाणपत्रासाठी विलंब लागतोय. सोलापूर जिल्ह्याच्या जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे अध्यक्ष रविराज फल्ले यांच्याकडे तर तब्बल 10 जिल्ह्यातील समित्यांचा पदभार आहे. आमदार राजू खरे यांच्या पाठपुराव्यामुळे मोहोळ तालुक्यातील 154 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न लागला मार्गी. जानेवारी 2023 मध्ये उजनीचा डावा कालवा फुटून परिसरातील शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे पैसे त्वरित त्यांना द्यावेत अशी मागणी मोहोळचे आमदार राजू खरे यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीत केल्याने येत्या 8 दिवसात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे मिळतील अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. लोणंद नजीक अपघातात युवती ठार. नीरा रोडवर पाडेगाव कॉलनीनजीक एका पेट्रोल पंपासमोर सोमवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यात दुचाकी आदळून अपघात झाला. या अपघातात एका युवतीचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले. घटनेनंतर बाळू पाटलाची वाडी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेत लोणंदच्या अहिल्यादेवी चौकात रास्ता रोको करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यानंतर संबंधित ठेकेदारांवर गुन्हा दाखल झाला.
समाज माध्यमावर व्हिडिओद्वारे हातात पिस्टल घेऊन पिस्टल लोड असल्याचे सांगत लोकांना पिस्टल दाखवत दहशत पसरवून पिस्टलमधून हवेत फायर केल्याप्रकरणी प्रशांत तुकाराम भोसले राहणार खवणी यांच्यावर विनापरवाना शस्त्र बाळगल्याप्रकरणी पोलीस हवालदार गोपाळ बजरंग साखरे यांनी गुन्हा दाखल केला आहे. विनापरवाना शस्त्र बाळगल्याप्रकरणी प्रशांत तुकाराम भोसले यांना पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन पोखरापूर येथे मोहोळ पोलिसांच्या पथकाने सापळा लावून ताब्यात घेऊन अटक केली आहे. प्रशांत भोसले याला येथील न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. उजनीतून रब्बीसाठी पाणी सोडले, किती दिवस सुरू राहणार आवर्तन? जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कालवा सल्लागार समितीच्या आदेशानुसार उजनी धरणातून रब्बी हंगामातील पिकांसाठी उजनी मुख्य कालवा, भीमा सीना जोड कालवा, सीना माढा व दहिगाव उपसा सिंचन योजनेतून शनिवारी पाणी सोडण्यात आले. सीमा भागामध्ये ऊस गळीत हंगाम जोरात सुरू आहे. कर्नाटकमध्ये प्रतिटन 3000 ते 3050 तर बेळगाव जिल्ह्यानजीक असणाऱ्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कारखान्यांनी 3200 रुपये दराची घोषणा केली आहे. त्यामुळे सीमा भागातील कारखान्यांना ऊसाची टंचाई भासत आहे. जिकडे अधिक दर तिकडे ऊस असे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे कारखानदारांना निश्चित केलेले गाळपाचे उद्दिष्ट गाठण्यासाठी प्रयत्न करावे लागत आहेत. सीना नदीपात्रातून अवैधरित्या वाळू उपसा, 4 जणांवर गुन्हा दाखल. नदीपात्रातून मोहोळ तालुक्यातील पासलेवाडी गावच्या हद्दीत अवैधरित्या चोरून ट्रॅक्टरला लोखंडी यारी जोडून वाळू उपसा करताना विना नंबरचा ट्रॅक्टर व लोखंडी यारी मोहोळ पोलिसांच्या पथकाने पकडली. ही घटना पहाटे 1 वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी 4 जणांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.